खूप मुलं मुलींचा प्रॉब्लेम असतो की मॅडम आम आमचा गोळा जात नाही, आम्ही फेकतो, रोज आम्ही फेकतो, अर्धा अर्धा तास आम्ही गोळा फेकतो पण आमचा गोळाच जात नाही. त्यानंतर आम्ही शंभर मीटर मारतो त्यावेळेस आमच्या शंभर मीटरला स्पीड येत नाही. त्यानंतर ज्यावेळेस आम्ही आठशे मीटरचा टायमिंग लावून रनिंग करून बघतो तर आम्ही एकच राऊंड चारशे मीटरचा मारू शकत नाही, आम्हाला थकवा येते. त्यासाठी आम्ही काय करायचं बघा. सर्वप्रथम म्हणजे आपल्या शरीरामध्ये स्टॅमिना असणं खूप गरजेचं आहे. ज्यावेळेस आपल्या शरीरामध्ये ताकद असणार, ऊर्जा असणार, त्यावेळेसच आपण ह्या सर्व गोष्टी करू शकणार आहे. जर आपण जेवण व्यवस्थित करत नाही, आपल्या शरीराला कमजोरी येते, थकवा येते, चक्कर येते, त्यामुळे आपण गोळा पण फेकू शकत नाही, कारण आपला चार किलोचा हा गोळा असते, आपल्याला फेकावा लागते आणि फेकण्यासाठी आपल्या शरीरामध्ये ताकद असणं गरजेचे आहे. आणि त्याचबरोबर रनिंग करतो म्हटलं तर आपल्या शरीरामध्ये स्टॅमिनासुद्धा लागतो, स्टॅमिना लागतो. त्यामध्ये आपल्याला चक्कर धाव धाव धावायच्या वेळेस आपल्याला चक्कर नाही आले पाहिजेत. त्यासाठी आपण काय करायला पाहिजे? आपला चांगला प्रॉपर डाएट असायला पाहिजे, आपण वेळेवर झोपायला पाहिजे, आपला जो दिवसभराचा जो व्यवस्थित नियोजन करायला पाहिजे वेळेचं, म्हणजे मी ह्या टायमाला हे करणार, मी त्या टायमाला ते करणार. कारण जर आपण सकाळी अकरा वाजता उठलो तर आपण अभ्यास कधी करणार आहे, आपण ग्राउंडला कधी जाणार आहे. म्हणून तुम्ही व्यवस्थित दिवसभराचं नियोजन बनवा की मी सकाळी पाच वाजता उठते, पाच वाजता उठल्यानंतर मी फ्रेश होऊन ग्राउंडला जाते, ग्राउंडला ग्राउंडवरून आल्यानंतर मी चांगल्या प्रकारे डाएट करते, त्यानंतर मी थोडं नाश्ता वगैरे करून क्लासला जाते किंवा लायब्ररीमध्ये अभ्यास करायला जाते. हे तुमचं दिवसभराचं नियोजन असायला पाहिजे. आणि टेन्शन घेऊन कोणत्याच गोष्टी होत नसतात. मी मेहनत करत आहे ना, मी इमानदारीने शंभर टक्के माझ्या अभ्यासाला ग्राउंडला देत आहे ना, तर मी वर्दी मिळवणारच. कारण अभ्यास केलेला आणि मेहनत केलेली ही कधीच वाया जात नाही. तुम्ही मेहनत करा, पण मेहनत मेहनतीशी कधीच गद्दारी करायची नाही. कारण आपण मेहनतीशी जर गद्दारी केली तर आपलं फायनल लिस्टमध्ये आपलं कधीच नाव येत नाही, आपण ग्राउंडलासुद्धा क्वालिफाईड होत नाही. म्हणून ह्या सर्व गोष्टी आपल्याला बघाव्या लागतात. आपण पेपर सेट सोडवतो त्यावेळेस आपल्याला कमी मार्क मिळतात. असा विचार करायचा आपल्याला कमी मार्क का मिळत आहे, आपण कुठं चूक कुठं चूक करत आहे, आपला अभ्यास कुठं कमी पडत आहे, आपण कोणत्या विषयामध्ये कमी आहोत, त्या विषयाला जास्त भर द्यायचा. आता तुमच्या श तुमच्या शरीरामध्ये स्टॅमिना असला, ताकद असली, एनर्जी असली, त्यावेळेस तुम्ही चारशे मीटरचे दोन राऊंड मारू शकता. तुमच्या शरीरामध्ये एनर्जीच नसली, शरीरा पायामध्ये ताकदच नसली तर तुम्ही कसं आठशे मीटर मारणार आहात? तुमच्या हातामध्ये पॉवरच नसली तर तुम्ही कसा गोळा फेकणार आहात? तुम्ही आठशे मीटर चांगलं मारू शकले तर तुम्ही शंभर मीटर स्पीडनं मारू शकता. म्हणून त्यासाठी तुमचा प्रॉपर डाएट असणे गरजेचे आहे. म्हणून प्रॉपर डाएटमध्ये तुम्ही प्रोटीन न घेता चणे, मूग, मटकी, हरभरे, बदाम हे तुम्ही रोज भिजवून खा. यामधून तुम्हाला सर्व प्रोटीन भेटून जाईल. यामधूनच तुमचा स्टॅमिना डेव्हलप होणार आहे. तुम्हाला प्रोटीन घेण्याची काहीच गरज पडणार नाही आहे. प्रॉपर डाएट घ्या, प्रॉपर झोप घ्या, प्रॉपर अभ्यास करा, तुम्हाला ही वर्दी नक्कीच मिळते.
फक्त एवढं एवढं लक्षात ठेवायचं, आपले आईबाबा कष्ट करून आपल्याला पैसे पाठवत आहेत. आपण सिटीमध्ये अभ्यास करायला आपल्याला त्यांनी पाठवलेलं आहे. आपण गद्दारीने अभ्यास अभ्यासाशी गद्दारी नाही केली पाहिजे. आपण इमानदारीने अभ्यास केला ना तर तुम्हाला इमानदारीमधूनच तुम्हाला महाराष्ट्र पोलीसची वर्दी नक्की मिळते. तुम्ही नक्की पोलीस व्हाल. म्हणून प्रॉपर सर्व करा. गोलाफेकसाठी तुम्ही रोज रनिंग केल्यानंतर तुम्ही हातावरती वेट घ्यायचं. रोज तुम्ही दहा मिनटं हातावर वेट घ्या. तुमच्या हातामध्ये हँड पॉवर आली, हातामध्ये तुमच्या पॉवर आली तर तुम्ही गोळा आउट ऑफ फेकू शकता. रोज दहा मिनटं हातावर वेट घ्या. आणि त्यानंतर चारशे मीटर, आठशे मीटर मारण्यासाठी किंवा सोळाशे मीटर, सोळाशे मीटरचे समजा चार रन मारण्यासाठी चारशे मीटरचे, त्यासाठी तुम्हाला पहिले स्टॅमिना डेव्हलप करावा लागणार आहे. तुमचा प्रॉपर डाएट असला तर तुम्ही त्या मैदानावरती सहजपणे अर्धा तास एक तास धावू शकणार आहे. तुमच्याजवळ एनर्जीच नसली, तुमच्या शरीरामध्ये एनर्जीच नसली तर तुम्ही ग्राउंड अर्धा तास का, तुम्ही एक राऊंडसुद्धा चारशेचा मारू शकत नाही. म्हणून तुम्ही चांगला प्रॉपर डाएट करा, चांगली झोप घ्या, आपलं दिवसभराचं नियोजन बनवा आणि त्यानुसार चला. बघा, तुमचा अभ्यासामध्ये पण तुम्ही पेपर सेट सोडवाल तेव्हा पण तुमच्या मार्क्समध्ये वाढ होणार आहे आणि तुम्ही ग्राउंड प्रॉपर केलं तर ग्राउंडमध्ये तुमची मार्कची वाढ होणार आहे. आणि कधी पण रनिंग करताना प्रॉपर आपले स्टेप पडल्या पाहिजे. सर्वप्रथम तुम्ही रोज थोडं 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 धावायचं. हळूहळू हळूहळू धावत राहिले तर तुमचा आज आज पाच मिनिट, दहा मिनिट, पंधरा मिनिट, वीस मिनिट, अर्धा तास कंटिन्यू कंटिन्यू. प्रथम आपल्याला आपला स्टॅमिना डेव्हलप करायचा आहे. आपल्या शरीरामध्ये एनर्जी आणायची आहे, स्टॅमिना आपल्याला करायचा आहे. तुमच्या शरीरामध्ये तुमचा एक वेळ स्टॅमिना बनला ना, तुम्ही अर्धा तास का एक तास पण धावू शकता. मी पण माझ्या वेळेस प प्रथम स्टॅमिना डेव्हलप केलेला आहे. मी पहिले प्रथम घड्याळ घड्याळ घालून टायमर लावून अर्धा तास मी रोज धावायची. रोज अर्धा तास धावता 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 तो आठशे मीटर आपण सहज मारू शकतो. ते आठशे मीटर आपल्यासाठी काहीच नाही आहे. म्हणून रोज हळूहळू हळूहळू चारशे मीटर, आठशे मीटर, सोळाशे मीटर, तुमचं जिथे पाच किलोमीटर असं तुम्ही रोज पाच किलोमीटर मारा किंवा अर्धा तास रोज रनिंग करा. हळूहळूच करायची, असं नाही की मी तुम्हाला म्हणते की जोरानं करा, हळूहळूच रनिंग करायची. हळूहळू तुम्ही रोज रनिंग केली ना तुमचा स्टॅमिना वाढतो. स्टॅमिना वाढला तर तुमच्यासाठी आठशे मीटर आणि सोळाशे मीटर मारणं काहीच गोष्ट नाही आहे. म्हणून तुम्ही हळूहळू रोज प्रयत्न करा. आपलं प्रथम आहे आपल्याला स्टॅमिना स्टॅमिना आपल्या शरीरामध्ये आणायचा आहे. स्टॅमिना आणून आपल्याला आठशे मीटर मारायचं आहे. मग तुमच्यासाठी आठशे मीटर हे मारण्यासाठी काहीच वाटणार नाही, तुम्हाला थकवासुद्धा येणार नाही, काहीच वाटणार नाही आहे. आणि गोळा फेकण्यासाठी हातावर वेट घ्यायचं रोज, आणि फळं वगैरे खा, रोज दूध प्या, अंडी खा, ह्या सर्व गोष्टी तुम्ही प्रॉपर करा.